डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा.
नमस्कार, आज आम्ही आलो तर रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी, ज्या ठिकाणी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. खरं तर या चवदार तळ्याला आम्हाला पाहताना अतिशय अस्वस्थता वाटली. का तर या तळ्याची आताची अवस्था म्हणजेच दुरावस्था आपल्याला पाहायची आहे. हे पहा, या चवदार तळ्याचं जे पाणी आहे हे सगळं पाणी दूषित पाणी या ठिकाणी दिसतं आपल्याला. हे जे जाते पाणी, हे पहा, हे हिरव्या कलरचं पाणी आहे. तर आपण पाहतो, हे पहा, इथे या ठिकाणी दिलेलं आहे, या पायऱ्यावरून भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांनी अनुयायासह 20 मार्च 1927 रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला होता आणि ती हीच पायरी आहे. आपण हे पाहतोय आताचं हे दूषित पाणी, त्या पाण्याला जिथे आंबेडकरांनी हे पाणी प्राशन केलं होतं आणि आज हे पाणी एवढं दूषित आहे. प्रशासनाचं याकडे केवढं दुर्लक्ष आहे आपण पाहतोय. त्या कडेला जर आपण पाहिलं तर हे सगळं शेवाळं या ठिकाणी जमा झालं आहे, दूषित पाणी इथे जमते. म्हणजे जिथे डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता त्या चवदार तळ्याची आजची ही दुरावस्था आपण पाहतोय. प्रशासनाचं कुठेतरी दुर्लक्ष आहे हे या ठिकाणावरनं दिसतं, कारण हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. आमचे स्थानिकचे या ठिकाणचे पत्रकार आमच्यासोबत आहेत, त्यांना आम्ही ह्या संदर्भातली सगळी माहिती विचारू. आमच्यासोबत आहेत लोखंडेजी, हे आमच्या दैनिक महासागरचे इथले पत्रकार आहेत. जरा खाली या. हे मला एक सांगा, याच पायऱ्यावरून इथे बसून डॉक्टर आंबेडकरांनी इथलं पाणी प्राशन केलं होतं आणि याची ही दुरावस्था, काय सांगाल?
हे चवदार तले 20 मार्च 1927 साली भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांनी या चवदार तल्याचा सत्याग्रह केला आणि या सत्याग्रहाचं पाणी जे आहे हे पाणी येथील गोरगरीब जनतेच्या बहुजनांच्या न्याय हक्कासाठी हे चवदार तले खुले करून दिले. आणि त्याच चवदार तल्याची आज आपण दुरावस्था बघतोय. तल्याचं पाणी वॉटर फिल्टर केलेलं नाही, तल्याचं पाणी एकदम पाहिजे जर सैवाल काढले हे झालेलं आहे. नगरपालिकेचं दुर्लक्ष दिसून येते. इथे 20 मार्चला मोठा सत्याग्रह दिन असतो, चवदार तल्याचा क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. त्या दिवशी बाहेरच्या देशातून, बाहेरच्या परगावातून अनेक अनुयायी, आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांना अनुवादन करण्यासाठी येत असतात आणि अनुवादन येते ही गैरसोय या महाडच्या नगर प्रशासनाने, महाडच्या नगरपालिकेने केलेली आहे. या पाण्याचा फिल्टर या ठिकाणी असलेल्या चवदार तळ्याचा जो परिसर आहे, या परिसरात स्वच्छता बघा, स्वच्छता अत्यंत दुर्गंध असा वाटतंय. ही झाडं आहेत, झाडं सुद्धा काही दिवसांनी पडणार आहेत. या झाडांना सुद्धा कटिंग केलेलं नाही. काही बाबासाहेबांच्या ज्या पायरीजवळचे काही हे आहेत ते सुद्धा स्वच्छता साफसफाई केलेली नाही. सभागृहाच्या तिकडे शौचालय आहेत, शौचालय सुद्धा दुर्गंधी अवस्थेत आहेत. अशा प्रकारच्या ह्या नगरपालिकेचं अजबाबदारपणा दिसून येतो. नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन या चवदार तळ्याचे सौंदर्यीकरण व्यवस्थित करावं आणि जतन करावं अशीच आंबेडकर
मला एक सांगा, या ठिकाणी 20 मार्चला अनुयायी या ठिकाणी येत असतात, पण त्यांनाही असं वाटत असेल की याच तळ्याचं पाणी प्राशन केलं होतं आंबेडकरांनी, आम्ही देखील हे पाणी प्राशन करावं, असं स्वच्छ पाणी या ठिकाणी निर्मिती करता येत नाही का?
आता सांगितलं की महानगरपालिकेचं दुर्लक्ष दिसून येतंय. महाड नगरपालिकेवरती आता शिवसेनेची सत्ता आहे. पूर्वी 25 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, परंतु आता जर ह्या वेळेला म्हणजे त्यावेळेला महाडच्या प्रशासनाने, नगरपालिकेने ह्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु आता ह्याकडं या सौंदर्यीकरणासाठी भरत नामदार भरतशेठ गोगावले यांनी लक्ष घातलेलं आहे आणि आता शिवसेनेचीच नगरपालिका असल्यामुळं याकडे ते बारकाईने लक्ष देतील असं वाटतं.
आपण पाहतोय की लक्ष तर देणं गरजेचं आहे, परंतु या चवदार तळ्यामागे एक इतिहास दडला आहे, जो इतिहास आज प्रत्येकाला माहिती आहे. आणि आज आम्हाला सहज या ठिकाणी इलेक्शन कव्हरेजसाठी आल्यानंतर असं वाटलं की चवदार तळे आहे तरी काय आणि ते पाहावं, आणि हा योग या ठिकाणी आम्हाला पाहण्याचा आलाय. पण ह्या चवदार तळ्यामध्ये अशा परिस्थिती जी आहे, जे पाणी आहे शेवाळलेलं पाणी आहे, हिरव्या कलरचं पाणी आहे, म्हणजे हे पाणी एवढं दूषित आहे की जर कुणाला असं वाटलं की मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे आणि या ठिकाणी येऊन ह्याच तळ्याचं पाणी मी देखील प्राशन करावं, तर आता हे शक्य नाही. सरकारनं याकडे खरंच लक्ष देणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी इतिहास घडवला आणि इतिहासाचं जपन करणं हे, या इतिहासाचं जतन करणं हे या प्रशासनाचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे, स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे. आपण पाहतोय की या ज्या पद्धतीने हे सगळं तळं जे आहे, ज्याला चवदार तळं म्हणजे ह्या तळ्याची चव खरंच काय असायला पाहिजे, आता तुम्हीच विचार करा की हे तळं कुठपर्यंत.
तुम्हाला स्वच्छ वाटतं. परिसर बघितला या ठिकाणी तर ह्या परिसरामध्ये देखील अस्वच्छता दिसून येतं. आज आपण सांगतो की ह्याच ज्या पायऱ्या आहेत, ज्या पायऱ्यावर डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं पदस्पर्श झालेला आणि या पदस्पर्शाने ही पावनभूमी झाली आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक अनुयायी आहेत. खरं तर Babasaheb आंबेडकरांनी इथेच सत्याग्रह केला होता. तर काय आहे या चवदार तळ्यामागचा इतिहास आणि आताची सद्य परिस्थिती?
मी भिकुराम शांताराम कासारे, बौद्धजन सेवा संघ विन्हेरे विभाग या विभागाचा 18 गावचा मी अध्यक्ष असताना ह्या ठिकाणी योगायोगाने इथे मी आलो. ह्या ठिकाणी अत्यंत ह्या पाण्याची व्यवस्था बघितली, फार मोठी गंभीर आहे. माझ्याबरोबर आमच्या विन्हेरे मार्गदर्शक जे सन्माननीय विश्वासी यादव या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर आमचे अनुयायी अत्यंत बाहेर गावून येतात ह्या तल्याचं पाणी प्यायसाठी, पण हे तलं फार मोठं पिवळं झालेलं आहे, शेवली आलेलं आहे त्याला. तर मग नगर परिषदेने अत्यंत इथं लक्ष दिलं पाहिजे आणि हे पाण्याची व्यवस्था आहे ती लोकांना पिण्याची हे चांगल्या प्रकारे झालं पाहिजे, अशी ह्या ठिकाणी ही माझी बाईट देतो मी. कारण की उद्या 20 मार्चला अत्यंत लोक ह्या ठिकाणी येतात, बाहेर बाहेर गावून येतात आणि त्या बाहेर गाव असताना हे पाणी काही लोक जरी हे पिवळं पाणी असेल तरी ते पाणी हातामध्ये घेतात आणि स्पर्श करतात आणि त्या ठिकाणी ही गंदगी थोडंसं ह्याच्या पाणी असल्यामुळे रोगराई अत्यंत पसरल, बेमारी होईल. आणि म्हणूनच मी ह्या ठिकाणी असं सांगतो की महानगरपालिकेने ही जी गंदगिरी आहे ती दूर केली पाहिजे आणि सुरक्षित बाबासाहेबांचं हे स्मारक आहे इथे इथे अत्यंत सुरक्षित असलं पाहिजे आणि अत्यंत लोकांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे, अशीच मी विभागाच्या वतीने आणि महाड तालुक्याच्या वतीने एक विनंती करून इथेच थांबतो.
आपण पाहतोय की या ठिकाणी ज्या पद्धतीनं सांगितलं की जे अनुयायी या ठिकाणी येतात ते अनुयायी देखील डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी पाणी पिलंय म्हणून ते पिण्याचा प्रयत्न करतायत, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही.
JaiBhim.
काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी Babasaheb आंनी 20 मार्च 1927 साली या ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. परंतु या सत्याग्रहाच्या वर्धापन दिनानिमित्तानं बाहेरून अनेक जिल्ह्यातून, अनेक महाराष्ट्रातून, जगातून या वर्धापन दिनासाठी या चवदार तळ्याला भेट देतात. परंतु या ठिकाणी आल्यानंतर नागरिक या Babasaheb आंनी पाण्याला स्पर्श केल्यामुळे ते देखील त्या पाण्याचा स्पर्श करतात. परंतु ते पाणी निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे त्या पाण्यापासून मानवी जीवनाला त्यांना जीवनाचा धोका असल्यामुळे पाण्याचा ह्या पिण्यासाठी, त्यामुळे या नगरपालिकेने या पाण्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हे पाणी स्वच्छ झालं पाहिजे. 2027ला ह्या 14 तळा जन्म म्हणजे वर्ष शताब्दी दिवस म्हणून साजरा होणार आहे महाडमध्ये. तर या 14 तळ्याचे जे रंगरोटी आहे, रंगोटी आहे, तर त्याच पद्धतीने या तळ्याच्या जे डागडुगीची कामे आहेत ती कामे देखील नगरपालिकेने पूर्ण करावीत अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो.
आपण पाहतोय की हे जे उद्यान आहे, म्हणजे याला उद्यान म्हणावं का नाही हाच प्रश्न पडतोय, कारण उद्यानामध्ये साधी गवत जे आहे, गवत सोडून मातीचं प्रमाण जास्त आहे आणि हे उद्यान नावालाच बनवलं की काय असं वाटतं. आपण ह्या उद्यानाची स्थिती बघतोय की एवढं मोठं चवदार तळं जे आहे, जे महाराष्ट्र नाही देशभराला माहिती आहे, अशा चवदार तळ्याची ही स्थिती आणि त्याच्या शेजारी असणारं हे आत्ताचं उद्यान. खरंच या उद्यानामध्ये कधी गवताला पाणी टाकलंय का? कधी या उद्यानामध्ये हे गवत उगवावं असं कुणाला वाटलंय का? आपण पाहतो की या उद्यानामध्ये जे दुरावस्था आहे, ह्या पायऱ्या ज्या आहे सगळ्या तुटलेल्या पायऱ्या आपण पाहतोय. हे बघा, ही अशी परिस्थिती आहे. पायऱ्यांच्या शेजारी गवत उगवलेलं आहे. तर हे आपण पाहतोय हे सगळं असं गवत या ठिकाणी उगवलेलं आहे. म्हणजे हे एवढी दुरावस्था आहे आणि हे साधं सुधं ठिकाण नाही आहे. खरंच कधी कधी महाराष्ट्रातला जो अनुयायी आहे तो हे स्थळ शोधत मुंबईपासून हो किंवा इतर ठिकाणावरनं तो महाडपर्यंत येतोय आणि महाडला आल्यानंतर त्याला ही दुरावस्था बघितल्यानंतर, अस्वच्छता बघितल्यानंतर त्याला खरंच वाटेल की खरंच याची स्वच्छता होते का? ह्या 14 तळ्याला फक्त आता एक साधं रूप आलेलं आहे. तर आपण पाहतोय की हे चवदार तळ्याचं असणारं शौचालय, या शौचालयाची परिस्थिती पहा आपण की लाखो अनुयायी या ठिकाणी येत असतात आणि लाखो अनुयायी येत असतानाही या ठिकाणी शौचालय मात्र केवळ घाणेरड्या स्वरूपात एक शौचालय या ठिकाणी आहे, ज्याची अवस्था अतिशय बिकट आहे, अगदी दुर्गंधी आणि दुरावस्था या ठिकाणी दिसते. तर अशी ही परिस्थिती आहे आजच्या या चवदार तळ्याची. चवदार तळं आणि त्याचा परिसर हे किती घाणेरडा आहे आणि किती दुर्लक्षित आहे यावरून दिसून येते की पूर्ण वर्षभर असो या ठिकाणी असे विद्यार्थी देखील, विद्यार्थ्यांची सहल देखील या ठिकाणी येत असते. हे विद्यार्थी आहेत म्हणजे डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी केलेल्या कार्याला या ठिकाणी सलामी देण्यासाठी, त्या कार्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी विद्यार्थी येत असतात. आपण कुठल्या शाळेतून आलात?
आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलेलो आहोत.
मला एक सांगा, एवढी मोठी तुम्ही सहल या ठिकाणी आणला, पण ह्या परिसराची दुरावस्था किंवा हे स्वच्छ पाणी अजिबात स्वच्छ नाही आहे, काय सांगा?
खरं तर महाराष्ट्र शासन आणि इथलं सध्याचे शासनकर्ती जमात आहे यांनी सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे, हा जगातील पहिला सत्याग्रह आहे जो की पाण्यासाठी केलेला आहे.
कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.